नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नवरात्री स्पेशल इनो सोडा दही लिंबू न वापरता फक्त 10 मिनिटात 2 साहित्यात पटकन होणारा उपवासाचा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी भगर घेतलेली आहे. आता काही जण याला भगर बोलतात, काही उपवासाचे तांदूळ बोलतात, काही वरई बोलतात. तर एक वाटी भरून मी घेतलेला आहे आणि स्वच्छ करून घेतलेला आहे. आता मोठ्या भांड्यामध्ये ओतून आपल्याला यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आणि 2 ते 3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता भगर स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये भरपूर सारं आपल्याला पाणी घालायचं आहे. भगर बुडेल इतकं पाणी घालायचं आणि 15 मिनिटासाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहे. आता भगर भिजते तोपर्यंत आपल्याला चटणी बनवायची आहे. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, 1 चमचा सुकं खोबरं, तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. त्यानंतर 3 हिरवी मिरची, तुमच्या आवडीप्रमाणे तिखट करायचं आहे. त्यानंतर मीठ आणि 1 चमचा आपल्याला दही घालायचं आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आणि एकदम गुळगुळीत असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे या पद्धतीने गुळगुळीत चटणी आपली तयार झालेली आहे. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी इथे घेतलेला आहे मी 2 चमचे तेल आणि त्या तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं, एक हिरवी मिरची आणि एक लाल पिकलेली मिरची अशी तडतडून द्यायची, छान फुलून घ्यायची आणि ती यामध्ये टाकायची आहे. अतिशय छान चुरचुरीत अशी ही आपली फोडणी तयार झालेली आहे आणि चटणी इथे आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता छान अशी आपली नाश्त्यासाठी चटणी तयार झालेली आहे. तर इथे भगरसुद्धा छान भिजलेली आहे, 15 मिनिटे झालेली आहे. आता यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता पाणी काढल्यानंतर लगेच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सगळी भगर घालून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये सुद्धा भिजून घेऊ शकता. आता यामध्येच घालायचं आहे. आपण ज्या वाटीने भगर घेतली त्याच वाटीने आपल्याला एक वाटी इथे उकडलेला बटाटा घ्यायचा आहे, तो यामध्ये आपल्याला घालायचा आहे. आता बटाटा घातल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता भगर जुनी असो किंवा नवी असो त्यानुसार आपल्याला पाणी घालून एकदम गुळगुळीत असे हे वाटून घ्यायचं आहे.
तर भगर आणि बटाटा वाटून घेतलेला आहे, एकदम सरसरीत असा वाटून घेतलेला आहे. आणि हे वाटण्यासाठी मला एक वाटी पाणी लागलेलं आहे. आता कधी कधी भगर जुनी असते, पाणी जास्त घेते, नवी असेल तर पाणी कमी घेते. आता तुम्ही भगर कोणती घेतलेली आहे त्यावर अवलंबून आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, भाजून घेतलेले जिरे त्याची पूड केलेली आहे. तुम्ही उपवासाला खात असाल तर घाला, नासन खात तर घालू नका. आणि त्यानंतर एक हिरवी मिरची बारीक कट केलेली. आता आपण चटणीमध्ये सुद्धा मिरची घातलेली, त्यामुळे यामध्ये तुम्ही घातली नाही तरी चालेल आणि आवडत असेल तर घाला. चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. आणि आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला जर ह्या वेळेस जर पाणी कमी जास्त वाटत असेल, घट्ट वाटत असेल तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. एकदम छान असं हे मिश्रण आपलं नाश्त्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण नाश्ता बनवायला घेऊया. आता नाश्ता बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही उपवासाला तेल, तूप जे खात असाल ते इथे लावायचं आहे आणि पॅन आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता पॅन गरम झाला, त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे छोटा पॅन असेल, मोठा असेल तो तुम्ही घेऊ शकता. आता इथे मी एक चमचा हे मिश्रण घालणार आहे. अगदी हलकंसं पसरवून घ्यायचं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवल्यामुळे काय होतं, पटकन असा भाजल्या जातो. आता कडेने आपण तेल सोडून घेऊ आणि वरच्या बाजूने सुद्धा अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. तर बघा छान अशी जाळी पडलेली आहे. खमंग कुरकुरीत असा हा आपला उपवासाचा नाश्ता तयार होतो. नेहमी नेहमी आपल्याला खिचडी रताळी खाऊन कंटाळा येतो आणि 10 दिवसाचा उपवास असतो, त्यावेळेस असं वाटतं काय वेगळं काहीतरी उपवासाला पाहिजे. तर हा नाश्ता तुम्ही एकदा जरूर करून बघा, चवीला अप्रतिम लागतो आणि करायला एकदम सोपा आहे. आता आपण पलटवून घेऊ. अगदी हलक्या हाताने आपल्याला कड्या मोकळ्या करायच्या आहे. बघा इझिली कडा ह्या मोकळ्या होतात. पटकन असे हे कडा मोकळ्या झालेल्या आणि लगेचच आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. आणि पलटल्यानंतर अगदी हलक्या हाताने प्रेस करत करत भाजून घ्यायचं आहे. बघा कलर किती सुंदर आलेला आहे. आता आपण हे खमंग असा भाजून घेऊ. तर खमंग असा दोन्ही बाजूनी भाजलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपण हा काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले सुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेऊ.
ते आपला नाश्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. अतिशय सोपा आहे. यामध्ये आपण इनो, सोडा, दही, लिंबू काहीही वापरलेलं नाही. तुम्ही बघा, खमंग असे दोन्ही बाजूने आपण भाजून घेतलेला आहे. आणि उपवासाला तर तुम्ही बनवाच, पण एरवीसुद्धा तुम्ही मुलांना नाश्त्यासाठी बनवून देऊ शकता. आणि ज्यांना उपवास नसेल ते सुद्धा उपवास धरतील एवढा हा टेस्टी नाश्ता आहे आणि खूप सोपा आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ह्या नवरात्रीला हा उपवासाचा नाश्ता जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.